नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. नशीबही हारायला तयार आहे, फक्त तुमची मानसिकता जिंकण्याची पाहिजे. तुम्ही कितीही हुशार असाल, पण जर तुम्हाला माणसांशी कसं वागायचं तेच माहिती नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच एक उपयोग नाही. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असते. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबायचं हे कळण्यासाठी. नेहमी लक्षात ठेवा की ज्याला जीवनात यशस्वी होण्याची धडपड असते त्यालाच जीवनात फसवणारे जास्त मिळत असतात. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. माऊली म्हणतात, आयुष्य एका मिनिटात बदलत नाही किंवा बदलते आपण त्या एका मिनिटात घेतलेल्या निर्णयामुळेच. जाणीव त्यांची असू द्या जे आपल्यासाठी आयुष्यभर कष्ट करत राहतात. माऊली म्हणतात, उद्या करू, नंतर बघू हा विचार कधीच आपल्याला यशस्वी होऊ देणार नाही. त्यामुळे जे काही करायचं आहे ते आजच आणि आत्ताच करा. आयुष्यात चढ उतार असणारच. दवाखान्यातील ECG सुद्धा सरळ रेषेत आला तर तुम्ही जिवंत नसता. शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची भीती नसते. तुम्हाला जे काम करायचे आहे त्यासाठीची स्किल डेव्हलपमेंट आणि जास्तीत जास्त ज्ञान कसे मिळेल यावर तुम्ही फोकस करा. सर्वात चांगली आणि सुरक्षित गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यात संतुलन राखणे. तर स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. लक्षात असू द्या, माऊली सांगतात, लोक रंग दाखवतात आणि ते आठवणीने रंगवितात. भरून ठेवायचे आणि वेळ आल्यावर चित्र रंगवायचं असतं. कर्म चांगले करा, कारण देव सीन पण करतो आणि रिप्लाय पण देत असतो. आनंदी राहा. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. सुरुवात करण्यासाठी महान असणं गरजेचं नाही, पण महान होण्यासाठी सुरुवात करणं गरजेचं आहे. लाख मोलाचा सल्ला ऐका. मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालं प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. काही दिवस मनाविरुद्ध जगल्याशिवाय मनासारखे दिवस जगता येत नाहीत.
ध्येयावर न पोहोचणे ही शोकांतिका नाही, पोहोचण्यासाठी ध्येयच नसणे हीच खरी शोकांतिका आहे. एकदा मीपणा विकून पहा, जेव्हा कोणीही घेणार नाही तेव्हा समजेल किती फालतू गोष्ट आपण इतके दिवस बाळगत होतो. माझे नाव तुझ्या ओठांवर असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, सगळं चांगलंच होणार आहे. माऊली म्हणतात, अस्तित्व टिकवायचं असेल तर स्वतःमध्ये हिंमत पाहिजे, कारण समर्पक हा सर्वात मोठा संकल्प आहे. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे आपल्याला कळत असतं. दुनिया नाव ठेवण्यात व्यस्त असते, आपण नाव कमवण्यात व्यस्त असावं. जगात जर यशाचा मार्ग असेल तर ती मी शोधीन आणि नसेल तर मग स्वतः निर्माण करीन. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. माऊली म्हणतात, तुम्ही कितीही हुशार असाल तर जिद्द आणि परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार भिकारी नसावेत. पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याचे पलटणारे पानेही खूप काही शिकवून जात असतात. परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्यात योग्य शिक्षण देत असते. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट असे म्हणत असतात. परिणाम हे माऊली म्हणतात, नेहमी लक्षात असू द्या की ज्याला जीवनात यशस्वी होण्याची धडपड असते त्याला जीवनात फसवणारे जास्त मिळत असतात. स्वप्न ती नव्हती जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपूच देत नाहीत. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक आपण राहायचं. सगळेच चांगले असतात, फक्त त्या ज्याची त्याची चुना लावण्याची पद्धत वेगळी असते. ध्येयाकडे जात असताना वेदना या काही काळ असतात, पण ध्येय साध्य केल्यानंतर मिळणारी कीर्ती ही अजरामर असते. हे कलियुग आहे, लक्षात ठेवा. स्वप्न तुमचं आहे, मग त्याला पूर्ण पण तुम्हालाच करावं लागेल. ना परिस्थिती तुमच्यासोबत असेल ना लोक. स्वप्न आणि वास्तव्य, पाना फुलांनी माळलेली ती स्वप्ने, त्यात काट्या कुट्यांनी अनुभवलेले वास्तव्य, टोचून टोचून रक्ताळले, नंतर त्याच फुलांनी सजले. आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःला संघर्ष करण्याची वेळ येते. माणसाला जेव्हा गरज पडते ना तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनेच बोलवत असतो. सोसावे लागतील, घाव उचलावे लागतील, कष्ट मग ही सांगता येईल, अनुभवाची गोष्ट असते. लक्षात असू द्या, कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. संयम, काही गोष्टींना वेळ हवा असतो, त्यासाठी आपल्याकडे संयम हवा. यश सादर करणं ठीक आहे, पण त्यापेक्षा महत्त्वाचे आहे अपयशातून धडा शिकणं.
एकीकडे जिवंत माणसांची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात. ही जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, बुद्धीचा वापर करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात. कारण बुद्धीचा वापर करणारी लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. चिंता सोडून दे, मी तुझ्या सोबत आहे, मी पाहतोय तुला, मी तुझा मित्र आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. एखाद्याला समजून नाही तर त्याची जागा उभं पण राहून पाहायचं, मग समजण्याच्या पलीकडेही उत्तर मिळत असतं. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्यानी आपल्याला मनापासून आपलं समजावंच लागतं. वेळ निघून जाते. आपले घर, आई-वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा का ती गोष्ट दूर झाली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व किती व्हॅल्युएबल होतं हे लक्षात यायला सुरुवात होते. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत कळणे किंवा त्याच्यावर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. जी माणसं समजूनसुद्धा समजत नाहीत अशांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काही फरक पडणार नाही. श्री स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरवलेलं असतं. येणारा प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असते. काही लोक आपल्याला वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माचे फळ द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळत असतो. दोन गोष्टी कधी संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपली तिथे आम्ही असू. कर्म जगासमोर कितीही चांगलेपणाचा देखावा केला तरी कर्म हे कर्म असतात, जे आज ना उद्या भोगावेच लागत असतात. दशा झालेल्या जीवनातील दिशा दाखवणारा गुरु श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. माऊली म्हणतात, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस पण नक्कीच सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. लोकांसाठी आपली किंमत फक्त त्यांचीच गरज ठरवत असते. चांगले करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्याइतपत त्यांची पात्रता नसेल. परिस्थितीची कल्पना असूनही काहीच न करता येणं जास्त त्रासदायक असतं. डोक्यात खूप सारे विचार चालू असतात, पण समोर कुठलाच मार्ग दिसत नसतो. एरवी सहज वाटणारे पॉझिटिव्ह थॉट्स पण समजायला अवघड होऊन जातात. माहिती असतं की हे वेळ पण निघून जाईल, पण त्यावेळी होणारा त्रास, होणारी घुसमट थांबवता नाही येत आणि कधी कधी सगळं काही वेळेच्या हवालीही नाही करता येत. आपल्यासमोर आपलं कोणी पाण्यात गंठाळ्या खात असताना काठावर उभं राहणं, त्याकडं फक्त बघत राहणं, बस कोणाला शक्य आहे. कळत असतं की इथं कुठलंच दुःख परमनंट नाहीये, पण ती मनाची होणारी घालमेल शब्दात नाही सांगता येत. एक क्षण असा येतो की डोळ्यातल्या अश्रूंनाही आपली दया यावी, त्यांनाही थांबवण्यासाठी विनवणी करावी असं वाटतं, पण सगळं काही व्यर्थ ठरतं. तेव्हा जाणीव होते की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. हे इतरांना समजावून सांगणं सोपं असतं, स्वतःवर वेळ आल्यावर ते आपल्याला कधीच पटत नाही. ही अतलफता फार वाईट असते, लक्षात असू द्या. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. माऊली म्हणतात, मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपू शकत नाही. याला जीवन म्हणतात. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्यांना देऊन न चुकता परत आपल्याकडे येणार, हा चैतन्य शक्तीचा स्वभावधर्म आहे. म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. या नियमाला देवसुद्धा चुकलेला नाहीये, तर आपण तर एक सामान्य जीवन संतू आहोत. लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप म्हणजे खूप तफावत आहे. माझी जपमाळ ही स्वामी महाराजांचा टेलिफोन आहे. ती हेडलाईन आहे. हातात माळ घेतली की स्वामी महाराजांशी संपर्क जोडला जातो. श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे टोपण नाव. या नावाने हाक मारली की ते माझ्या स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते. काही माणसं पायावरच्या शेवाळीसारखी असतात. आधाराचं सोंग करून अचानक उलधडून टाकतात. परिवर्तन. तुम्ही आनंदी राहून जितक्या प्रमाणात श्रम व्यक्त कराल त्यापेक्षा जास्त प्रमाणात तुमच्यावर श्रम व्यक्त करण्याचे प्रसंग येतच राहतील. सुख शोधून सापडत नसते, त्याला प्रत्येक गोष्टीत बघण्याचा दृष्टिकोन असावे लागते. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या. एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची. माऊली म्हणतात, असा कोणता क्षण आहे की त्यांना मला सांभाळले नाही. अक्कलकोट दूर असू शकते, पण अक्कलकोटचे स्वामी नाही. आधार हा वयाचा नाही तर विचारांचा करावा. वय वाढले म्हणून विचार चांगले असतील ह्याची खात्री देता येत नाही आणि वय कमी आहे म्हणून विचार वाईट असतील असे ठामपणे सांगता देखील येत नाही. लक्षात असू द्या. तोल सांभाळता नाही आला तरी चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. निवांत क्षण जेव्हा आपल्या भेटीला येतात तेव्हा ते क्षण न कळत बरंच काही सांगून जातात. अनुभव घेतलेत क्षण असतात तरीही काहीच वेळ वाटत असतं. भगवंत कृपेने मार्ग मोकळाच होत असतो.
लक्षात असू द्या, कोणत्याही नात्याची गरज ही एकट्याला असून चालत नाही, ती दोघांना पण असावी लागते. कारण भाळणं आपल्यावर उरतं, ते फक्त सांभाळणं, ज्याला सांभाळणं जमलं त्याला जीवन जगणं समजलं. पुस्तक माणसाला रद्दी होण्यापासून वाचवत असतात, म्हणून लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, खूप दूरवर पाहणाऱ्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे तेच प्रेमाने तुम्ही लक्षात असू द्या सांभाळा, मग त्या वस्तू असोत किंवा माणसं असोत. स्वामी भक्तांनो, कधीही लक्षात असू द्या, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे स्वामी असतील. जी माणसं समजावून सुद्धा समजत नाहीत अशांना समजून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार आहे. आत्मीयतेने बोलावं तरी स्वामी तिथेच आहेत. सुगंध नाही तर हवेची झुळूक ही स्वामींची ओळख आहे. आणखीन काय अनुभव देतील स्वामी? मी गेलो नाही, तिथेच आहे. लक्षात असू द्या, सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे भक्ता, किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो ह्याचा अभ्यास करा, त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला तुम्ही नव्याने सुरुवात करा. आणि लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यावहारिक राहायलाही शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काहीजण असुरी मजा लुटत असतात. लक्षात असू द्या, चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं. आतून रडतानाही दुसऱ्याला हसायचं असं म्हणायचंच असतं. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात. निश्चित राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथेही दर्शन देईन. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्य ते शक्य करीन. जेव्हापासून माणसांनी सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करते की देवा, मी जशी आहे तशीच बरी आहे. मला चुकूनही इंच्या इतकं सज्जन कधीही करू नकोस, कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईटही नाही झाले एवढं समाधान शेवटच्या श्वासापर्यंत राहू दे. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक प्रॉपर्टीचा मालक, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव हसत असतो, म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे. तुला फक्त 70 ते 80 वर्षाच्या कराराने पाठवलेले आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला देखील वेळ मिळणार नाही. तू कसला मालक?
कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवण्याची गरज राहत नाही. देवा सरू दे माझे मीपण, तुझ्या दर्शनाने उजळो जीवन, नित्य करावे तुझे चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण, सदैव राहो ओठांवरती तुझीच री गुणगाथा. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही, तर माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असून सुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. हीच खरी वस्तुस्थिती आहे. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणूनच तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्या गोष्टीच परत मिळतील. देवानं दिलं त्यातलं थोडं इतरांना देऊन पाहावं. देव होता नाही आलं तरी माणूस होऊन जगावं. लक्षात असू द्या. सर्वांना चांगली बुद्धी दे हे ईश्वरा, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. गुरु कधीही करावे लागत नाही, ते जन्मोजन्मी आपल्यासोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं. बस आपण इतकंच लक्षात ठेवायचं असतं. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही, ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असते. तसंच आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळू शकतो यातच जीवनाचा खरा अर्थ असतो. स्वामी भक्तांनो, आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाहीये. तुमचा जीव तिथेच गुंतवा जिथे तुमच्या जीवाला जीव देणाऱ्या हृदयाची जिवलग माणसं असतील. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत. कोणासाठी दाहून केल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार आल्याशिवाय आयुष्य घडत नाही. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम आपल्या हृदयात राहतो. आरंभ तू, अंत तू, शून्य मी, अनंत तू. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणं सापडत असतात. लक्षात असू द्या. स्वामींची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ स्वामी महाराज देतात. काही वेळेस उशीर होईल, पण सेवेचे फळ मिळणारच. निस्वार्थ वृत्तीने केलेली सेवा स्वामी माऊलींना खूप प्रिय असते. स्वामी सांगतात की कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. अजून किती रडणार आहे एकट्यामध्ये? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण तू करत राहा, मी तुला तुझ्यासोबत आहे. त्याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तर तुला त्रास नाही करून घ्यायचं.
तर तुला त्रास नाही होणार. दुःख भोगणारं पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारं कधीच सुखी होऊ शकत नाही. ज्याला तुम्हाला विनाकारण त्रास दिले तेच तुमचा ध्यास करतील. जे निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. जे तुम्हाला कडवे बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. स्वामींचे बोट सोडू नका, सोन्याचे दिवस तुमचे नक्कीच येतील, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खचीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, काही फरक पडत नाही. एक ओढ आहे स्वामी भेटीची, विश्वास आहे एक दिवस नक्की पूर्ण होईल. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील, पण तुमचे कर्म नाही. फुंकार मारून आपण दिवा विझवू शकतो, पण आपण अगरबत्ती नाही. खूप विचार करून एक दिवस नशिबाला विचारलं की तू सगळ्यांना एवढं दुःख का देतोस? नशिबानेही हसून उत्तर दिलं की मी देताना तर सगळ्यांना सुखच देतो, पण तुम्हीच सगळेजण एकमेकांचं सुख पाहून दुःख ओढून घेता, त्यात माझा काय दोष? लक्षात असू द्या, ज्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात त्या आपल्याला जीवनातील सर्वात मोठे धडे शिकवत असतात. मनासारखं कोणालाच जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्मक असतं. चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असले की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच माणसाला सुंदर जीवन बनवत असतात. स्वामी, तुम्ही न मागता सर्व काही दिलं आहे. फक्त एवढीच इच्छा आहे की माझ्या प्रयत्नांना यश द्या, अशी आपण प्रार्थना केली पाहिजे. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यांपेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठी असते. नेहमी देवावर विश्वास ठेवा, कारण अजूनही काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरे गुगलवर सापडत नाहीत. दृष्टी जाईल जिथे जिथे, स्वामी दिसावा तिथे तिथे. ऐसी भक्ती करीत दृढ संकल्पे, स्वामी कृपा निश्चित तया. समोरच्याला समजून सांगूनही तो समजला नसला तर स्वतःला सांगा की हा माणूस आपला नाही, इथे वेळ वाया घालवायचा नाही. संस्कारांपेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही. प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी आहेत तोच खरा भाग्यवान आहे. घाबरू नकोस, तुझे प्रयत्न प्रामाणिक, मार्ग सुयोग्य आणि कर्म स्वच्छ असतील तर तुझं वाईट कधीही होणार नाही. आयुष्यात कोणी समजून घेतलं नाही तरी चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून घ्यायचं नाही. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं खूप म्हणजे खूप मोठी ह्याच्यात तफावत आहे. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काहीतरी चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं.
प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार असतो, तो म्हणजे परमेश्वर. जगण्याच्या स्पर्धेत हे शिकायचे असते की जिंकलात तर आवरता आलं पाहिजे आणि हारलात तर सावरता आलं पाहिजे. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देते, आधार देते. घरांच्यांना दुखावून बाहेरच्यांना आनंद मिळेल असं वागू नका. घरातील माणसे खुश असतील तर तुम्ही खुश राहणार हे कधीही तुम्ही विसरू नका. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, असं कुठलंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानाच इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरून जाईल. विश्वास हा सिटकरसारखा असतो, दुसऱ्या वेळेस पाहिल्यासारखे बसत नाही. देवाकडे काही मागायचे असेल तर नेहमी आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा. तुम्हाला स्वतःसाठी कधी काही मागण्याची गरजच पडणार नाही. दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच की, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल तर देव तुम्हाला एकटे कधीच सोडणार नाही. तर असंच आपल्या स्वामी भक्त समर्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.